मल्हार प्रेमाचे भाग 16. जेव्हा मल्हार बरसतो. मी मल्हार, कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. बोलो पार्वती पतय, हर हर महादेव. पुन्हा डमरू, झांज, मंजिराचा एकच मोठा नाद झाला आणि सोमवारच्या आरतीची सांगता झाली. त्या आदियोगीच्या नावाचा एकच गजर झाला तसं त्याच्या जयकारासाठी उचललेले माझे दोन्ही हात मी खाली घेतले. डोळे उघडले. धुपाच्या धुराआड भस्म शृंगार करून बसलेला माझा शांत स्थितप्रज्ञ महादेव विश्वनाथ. इतकं का जोडलं जातो त्याच्याशी माझं मलाच कळत नाही. झांज डमरू वाजले की त्याच्याशी थेट जोडला जातोय असंच वाटतं मला. मुळात विश्वनाथ या नावानेच माझ्या श्वासाला सुरुवात झालीय म्हणून असेल कदाचित. फरक दोघात काहीही नाहीये, फक्त एवढा आहे पूजाही दोघांची करतोच, फक्त याची धूप दीप आरतीने आणि त्याची बस मानस पूजा. थोडा वेडासा वाटत असेल मी, पण काय करू, जे कोरलं गेलंय मनावर लहानपणापासून तेच विश्व आहे असं वाटत गेलं. असं म्हणतात देश, धर्म, मातापिता आणि गुरु याचं तुमच्या आयुष्यातलं स्थान तुमचं व्यक्तिमत्व घडवतात. ज्याच्यासाठी दौलतवाडी हा देश, लोककल्याण हा धर्म, मधुविश्वासारखे असाधारण मातापिता आणि सत्यादासारखा गुरु असेल तो व्यक्ती माझ्याहून वेगळा काय बरं घडणार आहे? अर्थात मी लोकांना डेडली कॉम्बो वाटूच शकतो, पण त्यात त्यांची काही चूक नाहीये. काय करू मी, नाही राहता येत मला चाकोरीबद्ध. नाहीये मी परफेक्ट पॅकेजवाला मुलगा. नाही जमत मला लाईफस्टाईल वगैरे मेंटेन करणं. नाही समजत मला गणित. घाबरतो मी कागदपत्रांच्या गर्दीला. गरगरतं मला एक्सेल शीट्स पाहून. डॅडचा बिझनेस असला तरी नाही बनतायत मला बिझनेस यूथ आयकॉन वगैरे. मी आहे तसं स्वीकारण्याचा प्रयत्न करतात मला मॉम डॅड, पण तरीही त्यांच्या अपेक्षांच्या चौकटीमध्ये मी परफेक्ट बसत नाही, बहुधा बसणारही नाही. बिचारे त्यांच्या अपेक्षांच्या चौकटींना माझ्याप्रमाणे कस्टमाइज करून घेतोय वेळोवेळी. साहजिक आहे की सर्वांना वाटतं की मल्हार विश्वनाथ सारखा व्हावा, पण हे कुणी का नोटीस करत नाहीये की मी मधुमितासारखा आहे? का नाही राहू शकत मी मधुमितासारखा? काय वाईट आहे त्यात? स्वतः देशमुख बाईला हे कळत नाहीये तर बाकीच्यांचं काय?
मम्मा पण अशीच तर होती ना, जमेल तशी लोकांना मदत करणारी, अविरत बडबड करणारी, खळखळून हसणारी, मन भरून प्रेम करणारी, मायेने काठोकाठ भरलेली, खूप भावनिक, एक उत्तम वाचक, सूर समजणारी, नृत्यछटा छान समजून घेणारी, प्रसंगी चुकणाऱ्याच्या कानाखाली जाळ काढणारी, अजूनही वेळेला तितकंसं महत्त्व न देणारी, बुद्धीपेक्षा मनाने जास्त विचार करणारी, उत्तम वक्ती, रादर बऱ्यापैकी स्पष्ट वक्ती. तसाच तर आहे मी. हां, आता मेल व्हर्जन असल्याने आणि थोडा जास्त अपग्रेडेड असल्याने आहे थोडा ॲग्रेसिव्ह. जाळ नाही काढत, सरळ फोडून काढतो एवढंच. आणि हो, देशमुखबाई अभ्यासात हुशार होत्या, ते काही मला जमलं नाही बुवा. अरे असं काय करताय, विश्वाचा एक तरी गुण नकोय का? मी तो घेतला ना. असो, हे आपलं माझं मला वाटत राहतं, ते मी काही कोणाला बोलून दाखवत नाही. तसं सगळेजण म्हणतात की कान्हाच्या मनात काहीही राहत नाही, सगळं बोलून टाकतो अगदी सरळ सरळ. पण तसं नाही हां, कितीतरी गोष्टी मी बोलत नाही. मला वाटतं आयुष्य म्हणजे सण आहे आणि त्याचा प्रत्येक दिवस साजरा केला गेलाच पाहिजे. दिवसाचे काटे त्याचे त्याचे फिरतात, त्यांचं कामच आहे ते. पण मी माझं आयुष्य त्याच्यासोबत का बांधू? मला आवडतं कधी वेळेआधी धावायला, तर कधी अगदी शांत राहून हळूहळू पावलं टाकायला. मला आवडतं माझ्या काळ्या मातीच्या कुशीत, द्राक्षाच्या मांडवात आभाळ कवेत घेऊन झोपायला. मला आवडतं ऑर्किडच्या बागेत लपून कविता लिहायला. मला आवडतं सगळे पाश तोडून मनमोकळं नाचायला. मला आवडतं महादेवाच्या भक्तीत लीन होऊन स्वतःला हरवून द्यायला. मला आवडतं प्रत्येकाची अडचण दूर करायचा प्रयत्न करायला. मला आवडतं लहान मुलासारखं वागायला. मला आवडतं त्यांच्यासारखं खोडकर वागायला. मला आवडतं वाऱ्याला चिरत माझ्या वीरची सवारी करायला. मला आवडतं मनात येईल तिथे फिरायला, नवीन जागा बघायला, तिथल्या मातीला समजून घ्यायला. मला आवडतं चुकलेल्याला मनसोक्त धुवून काढायला. मला आवडतं चोरून प्रेमकथा वाचायला. आणि मला आवडतं अजूनही तिची वाट पाहायला. काय करू, असाच आहे मी. नाही जमणार आहे मला टिपिकल मुलासारखं राहणं, वागणं, कारण MadhuVishwaने मला टिपिकल वाढवलंच नाहीये. सगळे म्हणतात मला, तू कधी उदास दिसतच नाहीस, तू कधी डिप्रेस नसतोस, कायम एनर्जी कशी असते एवढी. पण त्यांना काय सांगणार मी? माझं बालपण इतकं पॉझिटिव्ह होतं की माझी प्रत्येक गोष्टीबाबत विचार करायची पद्धतच अशी बनली. हां, अभ्यास नाही करू शकलो मी, त्याचं गिल्ट वाटतंही, पण मी ते कधी दाखवत नाही, ही गोष्ट वेगळी. त्या मीटिंग्स, ते सूट्स, ते बिझनेस टर्म्स, ते प्रॉफिट लॉसची गणितं नाही समजले बाबा मला. पण हो, शेती, माणसं आणि प्राणी खूप जवळून अभ्यास केला आहे त्यांचा.
माझा मीच. आता त्याचा सिलॅबस जगातल्या कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये नाहीये, त्याला मी काय करू? अर्थात दौलतवाडी is university itself. माझं जग इतक्या अमेझिंग माणसांनी व्यापलंय तर काय करू मी? डॅड, काय बोलू त्यांच्याबद्दल? म्हणालो ना, फरक हाच, या विश्वनाथाची साग्रसंगीत पूजा करू शकतो मी आणि डॅडची फक्त मानस पूजा. मला माहीत नाही माझ्या कुठल्या जन्माचं पुण्य आहे जे माझ्या नावापुढे विश्वनाथ देशमुख हे नाव लागलंय. पण मला हे कळत नाही, त्या नावापेक्षा मल्हार हे नाव मोठं व्हावं असं सर्वांना का वाटतंय? काय हरकत आहे माझं नाव त्याच नावाने ओळखलं गेलं तर? मला नाही स्वतःचं अस्तित्व वगैरे सिद्ध करायचं काही. मला त्यांचा मुलगा म्हणून ओळख पुरेशी आहे की. मला ना त्यांच्या छत्रछायेत या दौलतवाडीत आयुष्य काढायचंय. माझ्या गरजा मर्यादित आहेत. फॅक्टरी सांभाळायला ताऊ समर्थ आहे, सत्यादा आहे. मग का मी उगाचच लुडबुड करू? मला वेगळंच विश्व खुणावतं. धर्माचं, संस्कृतीमागच्या प्रश्नाचं, प्राण्यांच्या प्रेमाचं. आपल्या परंपरा, आपली मूल्य किती श्रीमंत आहेत ती अजून जाणून घेण्याचं वेड आहे मला. मग का अडकू मी त्या हिशोबी वातावरणात? <laughs> खरं सांगू, जेवढं या लोकांना वाटतं तेवढं वाईट नाही हा माझं गणित. पण गेले कित्येक वर्ष मी असंच दाखवतोय की मी खूपच कच्चा आहे त्यात. त्यामुळे माझ्या हातात जबाबदारी द्यायला घाबरतात हे लोक. वेल, वैसे मैं ॲक्टर बहुत कमाल का हूँ, पण आजकाल खरंच गणित सुटत नाही बुवा. जाऊ दे, अभि the calculator आहे ना, तो सांगतो फटाफट उत्तरं आणि बाकीही व्यवहार. आता मला सांगा, एकच काम दोन लोकांनी काय करायचं? तर मी म्हणालो ना, मी काही गोष्टी मनातच ठेवतो. त्यातली आहे ही एक गोष्ट की माझं गणित एवढंही वाईट नाहीये जेवढं मी दाखवतो. अर्थात मला माहिती आहे डॅडला हे सगळं कळतंय. शेवटी विश्वनाथ आहेत ते, आणि शेवटी बाप बाप होत आहे. त्यांना अगदी माहिती आहे की मी वेड्याचं सोंग घेतोय, पण मी कुठलेही लूपहोल ठेवत नाहीये, त्यामुळे त्यांना काही बोलता येत नाही. बस, ज्या दिवशी मी थोडी तरी जागा दिली, माझी हुशारी ते नक्की पकडणार. आणि गंमत अशी आहे की त्यांना माहिती आहे हे मला माहिती आहे, हे त्यांनाही माहिती आहे. त्यामुळे मी अशा काही साफसुथऱ्या करामती करतो ना, तेव्हा डॅड मंदपणे हसतात. लाईक, बेटा रुक जा, कभी तो गलती करोगे और मैं पकड लूंगा तुझे. तेव्हा असलं भारी वाटतं ना मला त्यांच्या डोळ्यात बघायला. It's like मेरे पिता. सत्यादाला थोडं थोडं लक्षात येतं. म्हणतो तो की एवढ्या डॅड आणि तुझ्या डोळ्यातले संवाद काही अजब असतात. काय असतं ते नेमकं? तेव्हा मी फक्त हसून उत्तर देणं टाळून देतो. आमचं गूढ फक्त आम्हालाच कळतंय, तेही त्या बाबतीत काही संवाद नसताना. ते काही बोलत नाहीत आणि मी काही विचारत नाही. मॉम आणि ताऊला तर माझी काळजी इतकी असते की त्यांना हे सगळं काही समजण्याच्या पलीकडे.
मम्मा, काय बोलू मी तिच्याबद्दलही. तिच्यासारख्या अंतर्बाह्य सुंदरतेची व्याख्या अजूनपर्यंत तरी माझ्या पाहण्यात आलेली नाही. ताऊ आहे म्हणा, पण ती तिच्या टर्म्सला बेस्टेस्ट आहे. लोकं म्हणतात सावली वगैरे, पण मला तसं कधी वाटलं नाही. त्या दोघींनी त्यांच्या स्वतःच्या व्याख्या त्यांच्या लेवलला खूप छान मांडल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यातलं साम्य आणि फरक शोधण्याचा मी कधी प्रयत्न केलाच नाही. खूप गर्व आहे मला. She is very powerful woman. परिस्थितीमध्ये 360 डिग्री चेंज घडवून आणायची प्रचंड ताकद आहे तिच्यात. तसं मॉमला खूप छळतो मी, चिडली की खूप मजा येते, पण ते करण्यामागे माझा स्वार्थ आहे. मी असं वागतो म्हणून ती सतत माझा विचार जो करते. मला बहुधा अजूनही तिचं अटेन्शन हवं असतं. देशमुखबाई चालली होती मला इकॉनॉमिक्स शिकवायला. म्हणालो होतो मला हिस्ट्री घेऊ दे, ऐकलं नव्हतं. म्हणून मग तसं इकॉनॉमिक्स चांगलं येऊनही पेपर लिहिलाच नाही मी. पासिंग पुरता लिहिलं, बस झालं. उगाच काय आपला वेळ घालवायचा. बरं, आणखी चांगला पेपर लिहिला असता तर देशमुखबाईने ग्रॅज्युएशन त्यात करायला लावलं असतं ना. डॅड म्हणतात सीधे हात से घी नहीं निकला तो उंगली टेढ़ी करनी चाहिए. आपलं तत्व आहे, उंगली तुटली तरी चालेल पण वाकडी करायची नाही. तेच केलं. नापास झालो तरी बेहत्तर, उगाच नावडता विषय लिहायचा नाही. मधुमम्मा, मला माहिती आहे तिच्या मायेच्या पदराखाली किती जण मोठे झालेत, पण त्या कुशीतून फक्त मीच जन्म घेतलाय याचा गर्व आहे मला. पण स्टील तिला डिवचणं is heaven. Solid गोड चिडते ती, अँग्री ब्युटी. ताऊ, माझं एक वेगळं विश्व आहे ते. दुसरी आई माझी. निस्वार्थ प्रेम आहे तिचं माझ्यावर. मी तिच्या मनाचा हळवा कप्पा आहे मला माहिती आहे. तिला बघून कितीतरी गोष्टी शिकलोय मी, अगदी नकळत. मम्माच्या हातचा मार खाताना ताऊच्या पाठी लपायचो, अजूनही लपतो, कारण खात्री असते मार तेव्हाच वाचेल. पण जेव्हा ती मला पाठीमागे सारून स्वतः पुढे होते ना, मी विचार करतो भावाला पाठीराखा का म्हणतात? तो बहिणीचं रक्षण करतो म्हणे. नाही यार, किती चुकीचं आहे हे. तिच्या मागे असतो तेव्हा मी माझी नवीन व्याख्या बनवतो. पाठीराखा म्हणजे चूक लपवण्यासाठी पाठी घातलेला. माझी बायोलॉजिकली सिबलिंग नाहीये म्हणे ती. खोटंच असावं अगदी. तिला माहितीये तिचा भाऊ अजिबात परफेक्ट नाहीये, डोकं उठाडे, रोज काहीतरी उपद्व्याप करतो. तरीही बाहेरच्या जगाच्या मापदंडात मला तिने कधीही तोललं नाही ना कधी ती मोठी आहे म्हणून उगाच उपदेशाचे डोस पाजलेत.
सत्यादा. त्याने सांगायचं आणि मी ऐकायचं. सत्यादा ना सॉलिड आहे, हिरो आहे तो माझा. रोल मॉडेल असं नाही काही म्हणणार मी, कारण त्याच्यासारखी हुशारी नाही आहे माझ्यात. पण यार, माणूस असावा तर असा, सेल्फ मेड. त्याच्याबद्दल मी रात्रभरही बोलू शकतो तसं, पण आज तेवढा वेळ नाहीये. का? उद्याची गडबड, घरी पाहुणे आहेत ना, आणि बाकी तयारीही. उद्या कार्यक्रम आहे, बारसं जे आहे, मामा आहे मी आता, जबाबदारी तर मोठी असणारच ना. 3 महिन्यांपूर्वीच मी मामा झालो. उद्या सई सत्याच्या बाळाचा नामकरण विधी, जणू गावभराचा सोहळा असणारच. 7 वर्ष घेतले होते त्याने आमच्या आयुष्यात यायला, आणि 3 महिन्यांपूर्वी सर्वांचं स्वप्न पूर्ण करत तो आला होता, सई सत्याचा मुलगा. जसा ताऊला हवा होता अगदी तसाच. Dusky skin, brown eyes, messy hair, bonus. त्याला पहिल्यांदा हातात घेताना किती रडला होता सत्यादा. ताऊ तर इतकी म्हणजे इतकी खुश होती, म्हणाली जो चेहरा मी इमॅजिन केला होता अगदी तोच माझ्या कुशीत आहे. मॉम आणि विदुला आंटीच्या चेहऱ्यावरचा आनंद तर काही विचारूच नका. डॅड पण खूप खुश होते. फक्त त्यांना एकच खंत, थोडे अजून दूध बदाम खायला घालायला हवे होते ताऊला. मला आताही ते आठवून हसू येतं माहिती. कान्हादा, कान्हादा, आरती घ्या ना, गुरुजी म्हणाले तसा मी भानावर आलो. अरेच्चा, मी माझ्याच विचारात होतो. कर्पूर आरती घेऊन लोक पांगले सुद्धा. क्रमशः. आज पहिल्यांदा बोललाय मल्हार. कसं वाटलं त्याच्या नजरेतून बाकीच्यांबद्दलचे विचार ऐकताना? अजून ऐकायचंय? नक्की ऐका पुढचा भाग.